नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी एक प्रॉपर्टी सांगणार आहे जी आमच्या धोपावे या गावामध्ये आहे. Guhagar धोपावे या गावामध्ये असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. धोपावे फेरी बोटच्या एकदम जवळ असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे, जी धोपावे Guhagar धोपाव्यातनं ह्यांना दापोली जाणार जो वे आहे, म्हणजे फेरी बोटीतनं लोक जातात, अशा ठिकाणी आपली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची माहिती सांगायच्या अगोदर अगर तुम्ही आमच्या Konkan प्रॉपर्टी एक्सपोच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. आणि हे व्हिडिओ जे मी तुमच्यासाठी बनवता करते तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. धोपावे या गावामध्ये आमच्याकडे एक सुंदर अशी सव्वीस गुंठ्याची खाडीला टच आपली प्रॉपर्टी आहे. सव्वीस गुंठ्याच्या वरती रोड आहे आणि रोडला लागून पुन्हा एक आमची चौऱ्याहत्तर गुंठ्याची प्रॉपर्टी आहे. म्हणजे दोन्ही सातबारे अटॅच आहे आपला ह्यांना, अं, दोन्ही नकाशे सातबाऱ्यांचे, म्हणजे सव्वीस गुंठ्याचे आणि चौऱ्याहत्तर गुंठ्याची प्रॉपर्टीचे दोन्ही सातबारे अटॅच आहे. खूप सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. समुद्राचा पण व्ह्यू दिसतो आणि खाडीला टच अशी ही प्रॉपर्टी आहे. फेरी बोटसाठी ह्यांना ऑलरेडी फेरी बोट तिथे चालू आहेत आणि मोठमोठे पोर्ट्सचे ह्यांना, अं, खूप मोठमोठे पोर्ट्स ॲक्च्युली तिथे आलेले आहेत आजूबाजूला. ह्यांना अशा लोकेशनमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. मेनली फार्म हाऊससाठी, विलासाठी, बंगलो प्लॉटिंगसाठी, रिसॉर्टसाठी खूप अमेझिंग प्रॉपर्टी आहे. सध्या प्रॉपर्टी रॉ आहे, तुम्हाला क्लीन करून घेऊन ही प्रॉपर्टी मस्त डेव्हलपमेंट करता येऊ शकणारी अशी ही प्रॉपर्टी आहे. सुंदर लोकेशन आहे. चौऱ्याहत्तर गुंठे आणि सव्वीस गुंठे असे दोन प्लॉट अवेलेबल आहेत. खूप चांगला टुरिझम एरिया डेव्हलपमेंट होणार आहे Guhagar. आणि हा जो फेरी बोटचा प्रवास आहे, भरपूर लोक फेरी बोटातनं बोटीतनं आता प्रवास करतात आणि भविष्यामध्ये क्रुझर्स आणि या सगळ्या गोष्टी या जवळपासच्या एरियाजमध्ये थांबणार आहेत. हा, तर हे खूप अमेझिंग प्रॉपर्टी असणार आहे. अगर तुमचे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि प्रॉपर्टी विकत घ्यायला विसरू नका.
आपण बघताय की खूप सुंदर अशी ही खाडीला टच आपली ही प्रॉपर्टी आहे आणि हा समोर समुद्र दिसतो. तिथे खाडी आणि दोन डोंगराचा एंड दिसतो, ते समुद्राचा व्ह्यू आहे. खूप सुंदर लोकेशन मध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. तो ही खालची जी प्रॉपर्टी तुम्हाला दिसते ही सव्वीस गुंठेची, ट्वेंटी सिक्स गुंठेची आपली ही प्रॉपर्टी आहे. आणि इथना वरच्या साईडला आपण एक आपल्याकडे चौऱ्याहत्तर गुंठ्याचा प्लॉट आहे. खूप अमेझिंग प्रॉपर्टी आहे. पूर्ण प्लेन टेबल आहे. इथे प्लॉटिंग करू शकतो, बंगलो स्कीम करू शकतो, फार्म हाऊसेस करू शकतो किंवा तुमचं तुमचं स्वतःचा रिसॉर्ट करायला तुम्ही करू शकता. असं टोटल दोन दोन प्लॉट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. जे एक एक चौऱ्याहत्तर गुंठे तो hundred percent sea view property आहे. सी व्ह्यू आणि खाडीचा व्ह्यू दोन दोन्ही व्ह्यू येतो तिकडे. आणि हे ना खालती सव्वीस गुंठ्याची आपली प्रॉपर्टी आहे, ती पूर्ण खाडीला टच आणि सी व्ह्यूची प्रॉपर्टी आहे. असे दोन प्रॉपर्टी आपल्याकडे अवेलेबल आहे इथे, जे फार्म हाऊस, विला, बंगलो किंवा तुम्ही ह्याला तुमचं टुरिझम रिसॉर्ट काही चालू करायचं असेल ते करू शकतो. धोपावे हे जे गाव आहे Guhagar मधलं ते साधारण चौदा किलोमीटर फक्त आहे Guhagar पासून. आणि ना आपलं जे दापोली आहे, फेरीबोट इथनं गेलो तर आपण तीस किलोमीटर बरोबर दापोली आहे. तर एकदम अमेझिंग टुरिझम लोकेशनच्या जवळ असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे आणि ॲक्च्युली टुरिस्टचा रहदारी होते आणि ही पुढच्या भविष्यातला सी लिंक होऊ शकणारी अशा लोकेशनमध्ये असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. आपण बघताय की ह्यांना अशी ह्यांना चांगली खाडीचा व्ह्यू आणि सी व्ह्यू असलेला खूप रेअरली मिळते आणि खूप रिझनेबल रेटमध्ये लँड ओनर ही प्रॉपर्टी देणार आहे. तर अशी प्रॉपर्टी मिस करू नका, नक्की मिस करू नका. अगर तुमचं बजेट असेल आणि तुम्हाला असं काहीतरी रिसॉर्ट, फार्म हाऊस किंवा ह्यांना प्लॉटिंग प्रोजेक्ट करायचं असेल तर तुम्ही नक्की या प्रॉपर्टीला जाऊ शकता. ही प्रॉपर्टी व्हिजिट करू शकता, प्रॉपर्टी व्हेरीफाय करू शकता आणि विकत घेऊ शकता. फक्त सिंगल ओनर प्रॉपर्टी आहे. ह्यांना इमिजिएट तुम्हाला जसं तुम्हाला खरेदी करायचं आहे तुम्ही असं करू शकता. क्लीन करून, मोजणी करून, तुम्हाला आमच्याकडनं क्लीन करून आणि मोजणी करूनची सर्व्हिस पाहिजे असेल तरी तुम्हाला आम्ही देऊ ही. आणि ह्यांना चांगल्या पद्धतीने मोजणी करून आम्ही आम्हाला तुम्हाला प्रॉपर्टी देऊ शकतो. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि लवकर लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्यायला विसरू नका.
मग कशी वाटली तुम्हाला प्रॉपर्टी? अमेझिंग प्रॉपर्टी आहे ना? या प्रॉपर्टीची किंमत आम्ही फक्त आणि फक्त दोन लाख रुपये गुंठा सांगतो. टू लॅक्स रुपीज गुंठ्यानं समुद्राचा व्ह्यू असलेली प्रॉपर्टी आणि खाडीला टच असलेली प्रॉपर्टी आणि टुरिझम एरिया खूप मोठा डेव्हलप होणार अशा ठिकाणची असलेली प्रॉपर्टी आहे. सिंगल ओनर प्रॉपर्टी आहे, एकच नाव सातबाऱ्यावरती आहे. अमेझिंग प्रॉपर्टी आहे, तर ही प्रॉपर्टी मिस करू नका. लवकरात लवकर ही प्रॉपर्टी व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि ही प्रॉपर्टी विकत घ्या. आणि तुम्ही आमच्या Konkan प्रॉपर्टी एक्सपोच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. माझा हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.